नमस्कार. पहिले दोन आपले एपिसोड संवाद कौशल्याबद्दलचे आपण प्रसारित केले होते आणि त्याच्यामध्ये काही आशाताई किंवा अन्य लोकांचे काही कमेंट्स आलेले आहेत आणि ते ऐकून आम्हाला खूप प्रेरणा मिळते आहे, कारण आमचे जे एपिसोड प्रसारित करतो आहेत ते आपण ऐकता आहेत असं त्या कमेंटवरनं आम्हाला दिसतं आहे. पहिली एक जी कमेंट आम्हाला आलेली आहे, एक प्रतिसाद जो आलेला आहे तो कविता कुताळ, गुंडेगाव, अहिल्यानगर यांच्याकडनं आलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की ह्या एपिसोड जे आम्ही सादर करतो आहोत त्याची त्यांना खूप मदत होते आहे आणि त्यामुळे शासनाची भूमिका समाजापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपण चांगली पार पडतो आहोत असं त्यांना वाटलेलं आहे आणि असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर कविताताई, तुमचे मनापासून आम्ही आभारी आहोत आणि खरोखरच आम्ही अशीच भूमिका आमची आहे की शासनाच्या ज्या काही योजना आहेत किंवा माहिती आहे ती जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोचवावी आणि जेणेकरून एक चांगला आरोग्य पूर्ण असा समाज घडावा अशीच आमची इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. याच्यानंतरचा जो प्रतिसाद आहे तो मनीषाताईंचा आहे. मनीषाताई पाडवी, मला वाटतं त्या सरपंच आहेत, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहेत असं मला आठवतंय आणि त्या पण व्हिडिओ ऐकत आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याच्यामुळे जीवनात बराच फरक पडतो आहे आणि त्या सरपंच असल्यामुळे समोरच्याशी संवाद करताना तो कसा करावा हे आपल्याला समजत आहे आणि वेगवेगळं नातं जे आहे कार्यक्षेत्रातल्या लोकांबरोबर ते जास्त अधिक चांगलं होतंय असं त्यांनी म्हटलेलं आहे. मनीषाताई, तुमचे खूप खूप आभार, कारण सरपंच महिलांनी हे ऐकावं अशी आमची पण इच्छा आहे. म्हणजे जसं आपली आशा कार्यकर्तीला आपण असं म्हणतो की शासनाची आरोग्य क्षेत्रातली एक आधारस्तंभ आहे, तसं गावची सरपंच महिला हे खूप मानाचं पद आहे आणि मनीषाताई, तुम्ही खरंच खूप छान काम करत आहात हे मला अगदी चांगलं आठवतं आहे आणि तुमच्यासारख्या महिलांनी ऐकलं आणि सगळ्याच सरपंच महिलांनी जर हे ऐकलं तर मला वाटतं खूप चांगलं काम ह्याच्यातून साधून जाईल आणि अशा पद्धतीच्या प्रतिसादाचा आम्हाला खूप छान वाटलेलं आहे. असेच प्रतिसाद आपल्याकडनं अपेक्षित आहे आणि जास्तीत जास्त तुमच्यामार्फत तुमच्या गावातल्या लोकांपर्यंत आणि सगळ्या सरपंच महिलांपर्यंत आमचा हा मेसेज तुम्ही पोचवाल अशी अपेक्षा मी व्यक्त करते. याच्यानंतर रेखाताई आहेत आपल्या, रेखाताई कुलकर्णी, त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे आणि प्रामुख्यानं तीन गोष्टी त्यांनी पुन्हा इथे कमेंट बॉक्समध्ये लिहिलेल्या आहेत आपला एपिसोड ऐकून, की संवाद कौशल्यामध्ये सक्रिय ऐकणं, आस्थापूर्ण ऐकणं आणि स्पष्टता आणि देहबोली याच्याकडं लक्ष देणं हे त्यांना खूप जास्त आवडलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्या प्रत्यक्षात हे अंमलबजावणी त्याची सुरू केलेली आहे आणि त्याच्यामुळे गुणात्मक दर्जा एकंदरीतच संवादाचा वाढतो आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आमचाही तोच एक उद्देश याच्यामध्ये आहे. रेखाताई, आपण आवर्जून प्रतिसाद दिला याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा एकदा भारती वसावेताईंनी असं म्हटलेलं आहे की आता त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये ज्यांच्या ज्यांच्याशी त्यांचा संपर्क होत आहे त्या लोक किंवा त्या माता त्यांना आवर्जून त्यांना रोज फोन करता आहेत आणि मग त्यांची स्वतःची असेल किंवा बाळाची माहिती असेल ते पूर्णपणे त्यांनी त्यांच्याशी संवाद साधायला सुरुवात केलेली आहे. तर मला वाटतं संवाद कौशल्य ऐकून आपण प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी, काहीतरी छोटी कृती करायला सुरुवात केलेली आहे, हे खूप समाधानकारक आहे. आणि अशाच प्रतिक्रिया, प्रतिसाद याची आम्ही वाट बघतो आहेत. जास्तीत जास्त आपण कमेंट्स बॉक्समध्ये लिहावं आणि आम्ही ज्या काही छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला देतो आहे त्या करून आम्हाला कळवावं अशी पुन्हा एकदा विनंती करते आणि धन्यवाद सांगते आपल्या सगळ्यांना.